नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Shubhangi स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग हा केसांवरती आहे. एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी, म्हणजे मी माझ्या केसांना हेअर ऑइल कसं करते याच्यावरती व्हिडिओ होता तो. तर त्याच्यावरती मला एक कमेंट आले की म्हणजे की मी केसांना हेअर ऑइल कसं करते, त्याच्यानंतर आपण कोंब कसा करायचा, त्याच्यानंतर म्हणजे असे त्यांचे दोन तीन बरेचसे प्रश्न होते. तर त्यांच्या प्रश्नांना उत्तर देणार आहे मी आज. आज त्यांनी मला सांगितल्यामुळे मी आज त्याच्यावरती फुल व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी आज तुम्हाला हे आपण आपल्या हेअरला कसं ऑइलिंग करायचं हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर केसांना हेअर ऑइल कसं करायचं? तर केसांना हेअर ऑइल तुम्ही म्हणजे तुम्ही कुठलंही ऑइल जर लावत असाल तर काय करत जा, तुम्ही हेअर ऑइल करताना ना ऑइल थोडंसं कोमट करत जा, जास्त नाही, एकदम थोडंसं कोमट करायचं. आणि हेअर ऑइल लावताना काय करत जा, तुम्ही कॉटनचा उपयोग करत जा. म्हणजे असं एक कॉटन घ्यायचं, ऑइल थोडंसं गरम करायचं आणि ते काय करायचं, आता मी तुम्हाला माझ्या केसांवरती सगळ्या म्हणजे ट्रिक म्हणजे मी माझ्या स्वतःच्या केसांवरती सगळं दाखवते तुम्हाला. तर आता हे बघा, मी केस सोडते. तर आपल्याला हेअर ऑइल करायचं आहे. तर हेअर ऑइल कधी करायचं, आता समजा तुम्ही उद्या डोकं धुणार आहात तर काय करत जा, आज संध्याकाळी हेअर ऑइल लावत जा. म्हणजे की काय होतं, रात्रभर ते ऑइल आपल्या केसांमध्ये मुरतं. आणि आपण ऑइल लावताना चूक काय करतो माहिती आहे का, की आपण केसांना ऑइल लावतो असं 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 करून इकडे इकडे ऑइल लावतो, पण स्काल्पला बिलकुल ऑइल लावत नाही. तर तसं नाही करायचं, आपण पहिल्यांदा स्काल्पलाच ऑइल लावायचं, कारण जिथून केस उगवतात तोच भाग महत्त्वाचा असतो ना, तिथे जर ऑइल लागलं तरच केस वाढतील आणि केसांना त्याचा चांगला रिझल्ट दिसेल. तर ऑइल लावताना काय करायचं, नेहमी असे पार्टिशन करायचे. हे काही असं असं आता भांग माझा हा भांग आहे ना, तर आपण काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कॉटनमध्ये ऑइल घेऊन हे असं असं भांग पाडून इथे हे पूर्ण स्काल्पला स्काल्पला आपल्याला ऑइल लावायचं आहे. तर हे असे तुम्ही असे पार्टिशन करून हे पूर्ण अगोदर स्काल्पला ऑइल लावून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या खाली केसांना अशा अशा प्रकारे ऑइल लावू शकता. तर हे असं केसांना ऑइल लावायचं. त्याच्यानंतर ऑइल लावल्यानंतर काय करत जा की केस मोकळे सोडायचे नाही. ऑइल लावल्यानंतर छान अशी घट्ट अशी अशी वेणी घालायची आणि वेणी घालून झोपायचं. रात्रभर केसांमध्ये तेल मुरतं, स्का स्काल्पलाही चांगलं तेल लागतं आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा, तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसेल. तुमचे केस नंतर तुम्ही आठवडाभर जरी नाही तेल लावलं ना तरी चालेल, कारण केसांमध्ये तेल थोडंसं का होईना राहिलेलं असतं आणि त्याच्यामुळे ते केस आपले आठवडाभर चांगले दिसतील.
ऑइल लावल्यानंतर केसांना कोंब कसा करायचा, तर तुम्ही आता बघत असाल, तुम्ही आता हा हा मी कोंब घेतलाय. तर आता आपण काय करतो, असा कोंब पकडतो आणि ह्या असं विंचरायला चालू करतो. तर कधी पण आपण कोंब काढताना आपल्याला आपल्या केसांमधला गुंथा काढायचा असतो, तर या साईडने ना गुंथा काढायचा नाही, कारण काय होतं इथे ना बघा तुम्ही छोटे छोटे आहेत ना, याच्यामध्ये केस अडकतात आणि केस तुटले जातात. मग त्याच्यामुळे काय होतं, केस तुटल्यामुळे की मग आपले केस पातळ होतात ना, मग असं नाही करायचं. कधी पण कोंब या साईडने करायचं. त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला सांगते, केसामधला गुंता निघायला पण सोपं जातं, केस तुटत नाहीत आणि त्याचा काही दुसरा साईड त्रास होत नाही आपल्याला. तर कधी पण लक्षात राहू द्या, कोंब करताना हे असं मोठ्या साईडनेच आपल्याला असं कोंब करायचं आहे. आणि कोंब करताना कधीच असं घासायचं नाही आपल्या स्काल्पला अजिबात, खूप त्रास होतो त्याचा. म्हणजे आपल्या स्काल्प पण असं वाटत असेल तुम्हाला, पण ते पण नाजूक भाग आहे, तिथूनच केस उगवलेले असतात ना, तर अजिबात घासायचं नाही. असं एकदम हा सॉफ्टली आपल्याला कोंब करायचा आहे. गुंता काढताना बायका काय करतात असं म्हणजे एकदम फास्ट खर्र खर्र असं <laughs> या अशा गुंता काढतात, असं करायचं नाही. जिथे जास्त गुंता असेल तिथे असे केस पकडायचे आणि असं खालू असं करून गुंता काढायचा. म्हणजे काय होतं की इकडे वरती केस तुटले जात नाहीत आणि खालच्या खालीच गुंता निघून जातो. तर केसाचा कोंब कसा करायचा हे तुम्हाला लक्षात आलं असेल, मोठ्या साईडने केसांचा कोंब करायचा आहे आपल्याला. तर कोंब झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आता आपण ऑइल लावलेलं आहे केसांना, तर आपल्याला काय करायचं आहे की ऑइल लावल्यानंतर थोडासा मसाज करायचा, हेड मसाज. खूप रिलॅक्स होतं आणि हेड मसाजचा पण चांगला फायदा आहे. तुम्हाला रिलॅक्स वाटेल, तुमचे तुमचं डोकं जर दुखत असेल तर शांत होईल, तुम्हाला झोप पण चांगली लागेल. एक पाच मिनिट जरी तुम्ही हेड मसाज केला ना तरी तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसेल. तर मसाज कसा करायचा तर तुम्हाला सांगते, मसाज करताना कधीही हे जे आपले बोट आहेत ना, हे बोटं, तर पहिल्यांदा काय करायचं, हे असं प असं हे केलं ना, इथून सुरुवात करायची मसाज करताना. तर हे असं हे हे ह्या टाईपमध्ये असे असे फिंगर ठेवून हे असे मस असा मसाज करायचा अगोदर सुरुवातीला. हा पुढचा भाग, त्याच्यानंतर हा मधला भाग, त्याच्यानंतर हा इथला वरचा भाग आणि त्याच्यानंतर हा पाठीमागचा भाग. तर हा असा असे बोटं ठेवून असं एकदम असे हळू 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 बोटाने असं फिरवत राहायचं आपल्या स्काल्पवरती आणि असा मसाज करायचा. त्याच्यानंतर आता ही बोटं येत ना, ही बोटं अशी अशी पकडायची, हा हात असा ठेवायचा आणि एकदम सॉफ्टली म्हणजे हे दाबायचं, इथून दाबायचं आपल्याला, हे आपला तळहात जो आहे ना तर इथून आपल्याला असं दाबत राहायचं. हे बघ, हे असं दाबायचं, असं पूर्ण दाबत राहायचं. एक तुम्ही दोन दोन मिनिटाचे जरी हे पॉईंट असे दाबले ना आपले हेड मसाजचे, तर तुम्हाला इतकं रिलॅक्स वाटेल ना की बास, आणि तुम्हाला ह्याचा चांगला रिझल्ट दिसेल. तर मसाज करत जा पाच मिनिट का होईना, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता नंतर त्याच्यानंतर आणखीन एक तुम्ही करू शकता, हे बोट आहेत ना, हे पूर्ण आपल्या असे स्काल्पमध्ये घालायचे केस हे करून, आणि हे बघा हे असं राऊंड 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 असं फिरवत राहायचं. तेल लावल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मसाज करचाल ना, तुम्हाला एवढं भारी वाटेल ना, खूपच छान वाटेल आणि खूप छान झोप पण येईल. तर हा मसाज करायचा, पाच मिनिट जरी केला ना तरी तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसेल.
तर त्याच्यानंतर त्यांनी मला एक हेअरस्टाईलबद्दल पण विचारलेलं आहे. तर मी केसांवरती आपल्या फेसनुसार कुठल्या हेअरस्टाईल सुटेबल होतील किंवा साध्या सिंपल कोणकोणत्या हेअरस्टाईल असणार आहेत याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ नक्की घेऊन येईल. कारण आता एका व्हिडिओमध्ये म्हणजे केसांबद्दल मी फक्त की केसांना ऑइलिंग कसं करायचं आणि हे ह्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला आणखीन चांगला रिझल्ट पाहिजे असेल म्हणजे हे बघा, ह्या गोष्टी जर तुम्ही केल्यात ना तर तुम्हाला भारी तेल भारी शॅम्पू वापरायची गरज लागणार नाही. मी कोकोनट ऑइलच वापरते. मी कोकोनट ऑइल लावले लावलेलं असतं. आठवड्यातून दोनदा हेअर वॉश करत जा. आणि मी सांगितल्याप्रमाणे हेअर वॉश करायच्या म्हणजे उद्या जर तुम्ही हेअर वॉश करणार असाल तर आज संध्याकाळीच केसांना तेल लावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करा. आणि केसांची काळजी कशी घ्यायची याच्याबद्दल तर माझा अगोदरचा एक व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांनी जाऊन पहा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचे जर आणखीन काही प्रश्न असतील तर मला विचारा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांनी अगोदर माझ्या चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा. तर नेहमी खुश राहा, आनंदी राहा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा आणि स्माईल करत जा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. धन्यवाद.